तर शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. मित्रांनो, आपण बघू आज कांदा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं पहिली, दुसरी, तिसरी फवारणी कांद्याच्या माना कशा बनवायच्या. आता मी तर काही समोरून व्हिडिओ नाही घेऊ शकत, कारण की आता माझ्याकडं व्हिडिओग्राफर पण नाही आहे आणि मी जो काही व्हिडिओ घेतोय हा पूर्णपणे तुम्हाला डायरेक्टली झाडाच्या मानीपासून, मुळ्यांपासून शेंड्यापर्यंत पूर्ण मार्गदर्शन करतोय. मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. कांदा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं लासलगाव मार्केट असेल, आशिया खंडातील सर्वात महत्त्वाचं मोठं मार्केट आहे. मित्रांनो, आज कांदा पीक चांदवड तालुका असेल अग्रगण्य आहे की जो कांद्याच्या बाबतीत उत्पादनामध्ये सगळ्यात पुढे आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर मनमाड पट्टा असेल, नांदगाव असेल किंवा नाशिक जिल्ह्यात बऱ्यापैकी कांदा उत्पादक शेतकरी आहेत. आज त्यांचे काही काही जे काही आता बघितलं आपण, काही शेतकऱ्यांचे कांदे चालू झालेले, काही शेतकऱ्यांचा माल आता काढणीला आहे आणि काही शेतकऱ्यांचे आता बघितले आपण तर मानीमध्ये किंवा काय लागवडी चालू आहे. म्हणजे असे दोन्ही तिन्ही टप्प्यामध्ये कांद्याचा जो काही प्रकार इकडे बघायला मिळतो. आणि काही ठिकाणी जर बघितलं आपण तर निफाड त्या साईडला गेलं किंवा बाकी दुसऱ्या जिल्ह्यात तालुक्यात गेलं तर तिथं आता उन्हाळा कांद्याची लागवड चालू होईल. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कांद्याच्या माना कशा बनवायच्या, कांद्याचं पात कशी झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. परंतु आज जर बघितलं आपण तर ह्याच प्लॉटचा मी इंस्टाग्रामवर मागे व्हिडिओ टाकला होता, जो काही शेजारी दाखवतो मी. मित्रांनो, अतिशय बेकार कंडिशन झाली होती. म्हणजे असं म्हणा की प्लॉटमध्ये मी ज्यावेळेस आलो, मी ज्यावेळेस प्लॉट बघितला तर प्लॉट पूर्णपणे जाम झालेला होता. याला केलं काय, पहिली फवारणी आपण टाकायचीच होती, पाणी भरायचं होतं, म्हणून आपण याला नवरत्न गोल्ड 500 मिली, एंट्राकॉल 400 ग्राम, फॉलिक्युलर 150 मिली आणि त्यामध्ये पोपेक्स सुपर वापरला आपण 200 ते 300 मिली किंवा हमला वापरा किंवा पोलिट्रीन वापरा मित्रांनो तुम्ही, किंवा क्युरॅक्रॉन वापरा. त्यानंतर आता जर बघितली पहिली फवारणी दिल्यानंतर प्लॉटमध्ये झालेला बदल तुम्ही जागेवर बघू शकता. आता भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं नवरत्न गोल्ड कुठं भेटल, आपलं पुरीपूर्ण कांद्याचं किट येतं मित्रांनो, ते कांद्याचं किट ऑर्डर करा. किंवा जर तुम्हाला शक्य नसेल कांद्याचं किट ऑर्डर करणं तर तुम्ही काय करा की आपल्या शेजारील कृषी केंद्रावर ते उपलब्ध करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. प्रत्येक तुम्ही एका शेतकऱ्यांनी जर वापरला ना, मी गॅरंटी देतो तुम्हाला, एक शेतकऱ्यांनी वापरलं तर 100% 10 शेतकऱ्यांची ऑर्डर तुम्ही स्वतः टाकशाल. मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की आता झालं तिथपर्यंत, परंतु त्यानंतरचा विषय असा आहे की जर आपण पुढची फवारणी करणार असेल तर कोणती केली पाहिजे. दुसरी फवारणी अशी करायची मित्रांनो आपल्याला, कृषी स्पेशल 500 मिली, मास्टर किंग 100 ग्रॅम, त्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक वापरायचे कस्टोडिया 250 मिली आणि कीटकनाशक वापरायचं आहे लिजेंट वापरायचं आहे 40 ग्राम. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं ही दुसरी फवारणी घेतल्यानंतर कांद्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडणार आहे.
3 ते 4 दिवसामध्ये कांद्यामध्ये गॅरंटीशीर नाळ होतील, ही गॅरंटी देतो मी तुम्हाला डायरेक्ट. त्यानंतर ही फवारणी झाल्यानंतर कांद्याला चांगली काळोखी चढवायची आहे, माना जाड करायची आहे. माना जाड झाले आहे पण ऑलरेडी अजून फुगवायची आणि कांद्याला आता सुपरीचा आकार द्यायचा आहे. एक स्टेप राहते झाडाची, ती स्टेप जर आपण योग्य ओळखली ना तर 100% गॅरंटी देतो का जर झाडाची स्टेप आपण ओळखली तर खात्रीशीर आपण जिंकलं म्हणून समजायचं मित्रांनो. आता समजा ही जर नाळ आहे कांद्याची, नाळ झाली पण आता खाली कांद्याला गोटी बनवायची आपल्याला. सर्वात महत्त्वाचं सुपारीसारखा बनवावा लागतो. त्या टायमिंगला बड मास्टर 500 मिली, कृषी सिलिका 500 ग्राम आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला बुरशीनाशक वापरायचे मेरिऑन 80 मिली आणि कीटकनाशक वापरायचं आपल्याला आबामेक 100 मिली, याशी फवारणी घ्यायची आहे. त्याचा पण अत्यंत सुंदर रिझल्ट आपल्याला भेटणार आहे मित्रांनो. या 3 महत्त्वाच्या फवारण्या मी तुम्हाला सांगतोय. या प्लॉटची परिस्थिती पहिली बी दाखवली तुम्हाला आणि आत्ताची बी दाखवतोय. अतिशय सुंदर रिझल्ट आलेले आहे, खूप सुंदररित्या प्लॉट डेव्हलप झालेला आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवा, प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा हीच माझी इच्छा आहे. ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की कुठं कुठं अवेलेबल आहे, खाली कृषी केंद्राचे नंबर नाव टाकलेले आहे, त्यांना संपर्क करा. आणि ज्या शेतकऱ्यांना शक्य वाटतंय बा पूर्ण किटच घेतलं पाहिजे त्यांनी ऑफिसला संपर्क करा, पूर्ण किट दुकानावर अवेलेबल करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं हे होत असताना ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, कळवा काही इन्फॉर्मेशन आहे, काय प्रॉब्लेम आहे, प्लॉटमध्ये मर होती आहे, कूज होती आहे, सगळ्या प्रॉब्लेमवर आपल्याकडे सोल्युशन आहे, स्टाफ आहे, पूर्ण मार्गदर्शन करेल तुम्हाला. काय नाही करणार, सगळ्या गोष्टी जर फ्री तुमच्यासाठी मित्रांनो, पूर्णपणे स्टाफ आहे, सगळा स्टाफ तुमच्यासाठी मॅनेजमेंटसाठी बसलेला आहे. 100% कॉन्टॅक्ट करा आणि ऑफिसला संपर्क करून प्लॉट रजिस्टर करून घ्या. धन्यवाद.